kharghar मधील कचऱ्याच्या समस्येकडे सिडकोचे लक्ष वेधण्यासाठी नागरिकांनी गांधीगिरी पद्धतीने आंदोलन चालू केले आहे. वारंवार तक्रारी करून सुद्धा सिडको स्वच्छतेकडे लक्ष देत नसल्याने रहिवाशांनी स्वतः हातात झाडू घेत स्वच्छता अभियान सुरू केले आहे. या गांधीगिरीनंतर तरी सिडको या समस्यांकडे लक्ष देईल असा आशावाद या नागरिकांनी व्यक्त केला आहे.
स्वच्छतेच्या नावाखाली, सुविधेच्या नावाखाली सिडकोचं दुर्लक्ष आहे. म्हणून आम्ही एक पत्रव्यवहार केला, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. नाईलाजाने माझ्या नागरिकांना, माझ्या सर्व बांधवांना हे आज पाऊल उचलावं लागलेलं आहे की जेणेकरून याचा लक्ष, याचा कुठेतरी दखल सिडकोने घ्यावी, नागरिकांनी घ्यावी, हाच आमचा याच्यामागे द लक्ष हेतू आहे. आणि नक्कीच सिडको याची दक्षता घेईल, बस एवढंच लक्ष. आणि आम्हाला आमचं kharghar, आमची एरिया ही स्वच्छ करायची आहे. आज आपण पाहता ही जी सर्व जनता आहे ही स्वयंस्फूर्तीने इथे आलेली आहे, कोणालाही जबरदस्ती नाही, कोणालाही स्वतःच्या इच्छेने इथे आलेली आहे. काही लोक करतात एक फक्त झाडू मारून आपले फोटो काढण्यासाठी, पण आमचा तो उद्दिष्ट नाही. हे स्वच्छता अभियान इथे नाही थांबणार, फक्त इथल्या किंवा आजच्या पुरता नाही आहे. हे स्वच्छता अभियान जोपर्यंत सिडकोला, प्रशासनाला याची जाग, याची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही करतच राहणार आहे. एक गांधीगिरी प्र प्रकारे आमची ही स्वच्छता मोहीम आहे आणि त्याला प्रतिसाद जनता नक्कीच देईल.
काही सिडकोही काही करत नाही आहे आणि बाकीचा बरेचसे कचरा वगैरे आजारपण व्हायला लागला आहे. त्यासाठी आम्ही सर्व आठ बिल्डिंग मिळून आम्ही एक मीटिंग करून मग दादा उपसरपंच आमचे गुरुनाथ गायकर आम्ही आणि विनोद पटेल यांना आम्ही अपॉइंट केला. त्यांना बोलून त्यांना सांगितलं आम्ही की आमच्याकडे पाण्याचा जास्त त्रास आहे, कचऱ्याचा जास्त त्रास आहे आणि शाळेचाही भरपूर आणि प्रत्येकाचे गाडीचे वगैरे सर्व त्रास आहेत. तर यासाठी दादांना आम्ही आता हे केलं तर दादा आम्हाला प्रोसेस करतायत आणि त्यांच्या याच्याने मदतीने बरंच काही आमचं आता आजपासून स्टार्ट झालेलं आहे आणि आम्ही कंटिन्यूस करू. आणि आमची ही आशा आहे की दादा आम्हाला प्रत्येक वेळी सपोर्ट करेल.
ये सफाई अभियान ये हमारा कोई ऐसा नहीं है कि एक ही चीज़ करनी है। तो स्वच्छता अभियान तो ठीक है, वो आज चालू किया है, वो हमारा चालू ही रहेगा। रोड का काम कराना, लाइट का काम कराना और सबसे बड़ी समस्या है पानी का। तो ये जो सिडको से लास्ट पाँच छः साल से पानी का प्रॉब्लम सामने आ रहा है, लेकिन कोई उसका रिस्पॉन्स मिल नहीं रहा है। रोड के लिए भी कोई रिस्पॉन्स नहीं मिल रहा है। रहिवासी लोग का पूरा सपोर्ट से हम ये पूरा करके लेंगे और ये हमारी जो इच्छा है हम पूरा करेंगे और पब्लिक का उसमें हमको अच्छे से अच्छा सपोर्ट मिल रहा है।